नर्मदे हर. परिक्रमेतील आजच्या चव्वेचाळीसाव्या दिवशी
जासु सकल मंगलमय कीजी, तासु बयान सगुण अगनीजी.
सकाळ सकाळ आपले नित्यकर्मे उरकून राधाकृष्ण यांच्या मंदिरामध्ये त्यांच्या चरणी नमस्कार करून आपल्या दिवसाची सुरुवात केली.
प्रभु पयान जानावे देही, कर कही बाम अंग जनु कही देही.
कच्च्या पायवाटेनं आम्ही मैयाच्या किनाऱ्यावरून रस्ता काढत काढत
सोचहि सगुण जानहि सोई होई,
आपल्या पुढच्या ठिकाणाकडे निघालो होतो.
असगुण भयहु रावण ही सोई.
थोडीशी थंडीही जाणवत होती.
चला कटक कुंभरनी पारा, गरजही बानर भालु अपारा.
सूर्यनारायण थोडेसे वर डोकावत होते, परंतु थंड वातावरण आणि धुक्यामुळे तेही थंडावले होते.
नखयायुध गिरी पादप धारी, चले गगन मही मिथ्याचारी.
या पायवाटेनं आम्ही पुढे
ते हरि नाग भालु कपि करही, डगमगहि दिग्गज की करही.
जात होतो मैयाच्या किनाऱ्यावरून. सुंदर असा हा मैयाचा किनारा, परंतु वाटेमध्ये कधी चिखल तर कधी पाणी हे आता नित्याचेच झाले होते. त्यामुळे कोणतीही कुरकुर नव्हती.
तुही करही दिग्गज डोल मही गिरि लोल सागर खर भरे.
मैयाला मिळणारी ही एक छोटीशी
मन हरस सब
नदी असावी.
गंधर्व सुर मुनि नाग किन्नर दुखटही.
पाणी खळखळाट करत मैयाला जाऊन भेटत होते.
कट कटही मर कट विकट भट बहु कोटि कोटि न धावही.
आणि आता तर चक्क मैयाच्या बाजूने चालण्याचा योग येत होता.
जय राम प्रबल प्रताप कौशल नाथ गुण गण गावही.
साधारण अर्धा पाऊण तास आम्ही या मैयाच्या किनाऱ्यावरून चालत होतो, या पायवाटेनं. सूर्यनारायण आता बरेचसे वर आले होते. थोडीशी थंडी देखील कमी झाली होती.
कही सकन भार उदार अहिपति बार बानही मोही.
धुक्याची चादर मैयाच्या किनाऱ्यावर, मैयाच्या पाण्यावर आणि इतरत्र पसरलेलीच होती.
कह कथन पुनि पुनि कमट पुट कठोर सोचने शोभही.
अत्यंत सुंदर सकाळ. मैयाचे हे नवीन रूप डोळ्यामध्ये साठवण्याचा प्रयत्न चालू होता.
रघुवीर रुचिर प्रत रघुवीर रुचिर प्रयाण कपि प्रथम ही ज्ञान परम सुहावनी.
मनामध्ये मैयाचा नामजप चालूच होता. मैयाच्या पात्रामधून अशा प्रकारे वाट काढत काढत
जनु कमट खपर खरपराज सो लिखत अविचल पावनी.
आम्ही पुढे चालत होतो. अत्यंत सुंदर सकाळ. सकाळचे को कोवळे ऊन
यही जाई कृपा निधि उतरे सागर तीर.
आम्ही घेत होतो.
तहाँ लागे खान फल।
येथे येऊन पोहोचताच बाबाजींनी चहाच्या प्रसादीसाठी बोलावणे केले.
उरगन बानी मंदोदर आशिष बुलाही।
अत्यंत सुंदर परिसर. सगळ्यांनी येथे फराळी केली, कारण आज एकादशी होती.
रही रही जोरी कर पति पग लागे, बोले वचन नीति रस पाई।
आजपासून ठीक दीड महिन्यापूर्वी ओंकारेश्वरवरून आपल्या परिक्रमेला सुरुवात झाली होती.
कल्प करत हरिजन परिहरहु, मोर कह हित हिय धरहु।
येथील चहाची प्रसादी वगैरे घेऊन येथे असलेल्या शिवमंदिराकडे आमचे पाय वळाले.
समुद जासु दूत तय करनी, सबहि रजनी चर घरनी।
एका छोटाशा टेकडीवर असलेले हे शिवमंदिर अत्यंत सुंदर आणि शोभिवंत असे हे येथे असलेले काम
सासु नारी निज सचिव बुलाए, पठवहु कंत सोचहु भलाई।
आणि निसर्ग सौंदर्य सुंदर याचा आनंद घेत आम्ही या पायऱ्या चढून वर त्या टेकडीवरती गेलो.
तब कुल कमल विपिन दुखदाई, सीता सीत निशा समय आई। सुनहु नाथ सीता विनु देहि, हित न तुम्हारा शंभु अज की
वर गेल्यानंतर सुंदर असे दृश्य भेटणार आहे
राम बान अहि गण सरिस, निसर निशाचर भेख।
या उद्देशाने झपाझप पावले टाकत आम्ही या टेकडीवर येऊन पोहोचलो.
जब लगे व्रत तन तब लगी, जतन करहु तद चेत सियावर। मन पिशाचा जो आवई मरकट कट खाए, यही विचारे निशिचर खाए।
वर पोहोचलो आणि नर्मदे हर. भगवान शिव यांचे दर्शन घेण्यासाठी सर्वप्रथम येथे मंदिरामध्ये आलो.
आकंपहि लोक जाकी त्रासा, सासु नारी बरिहासा।
शिवलिंगाचे अभिषेक करून
अस कहीं वैसे ताए उरलाए, चले सभा ममता मधिकाई।
पूजा वगैरे केली आणि इतर परिसराचे दर्शन घेऊन बाबाजींना नमस्कार करून पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली.
मन लोक कर सिंगार, भयउ कंठ विधि परिता।
वाटेमध्ये माती खूप होती,
बैठे सभा खबरे अति पाए, हिंदू पार सेना सब आए।
सर्व अंगावर धूळ उडत होती, तर कधी वाटेमध्ये चिखलही होता.
बूझ
तो चिखल पार करत तुडवत आम्ही आमच्या पुढच्या ठिकाणाकडे चालत होतो.
चित मत कहू, जे सब हत मस्त करी रहू। चितहु सुरासुर सब श्रमनाए, नरवानर में लेके माई।
मैयाच्या कडेवरून चालत असताना अत्यंत प्रसन्न वाटत होते. अंगावर धूळ उडत असली तरी ही पायवाट हवीशी वाटत होती. त्यानंतर थोडे पुढे गेल्यानंतर एका ठिकाणी एका बाबाजींनी हनुमान मंदिर येथे चहाच्या प्रसादीसाठी बोलावले.
सचिव वेद गुरु कीन्ही जो प्रिय बुलाई भय आस।
आम्ही तेथे चहाची प्रसादी घेऊन पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली.
राज धर्म तन नीति कर होए वेदी नाथ सियावर रामचंद्र की जय।
एका तलावाच्या भिंतीवरून आम्ही पुढे चालायला सुरुवात केली.
सुनाई सुनाई अवसर
सुंदर असे निसर्ग सौंदर्य याचा आस्वाद घेत मैयाचे
वा वा वा.
विभीषण रावा दाता चरण
नामस्मरण करत पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. एका ठिकाणी
माताराम, चप्पल
नावा.
महाराष्ट्रातील मंडळी आपल्याला चहाच्या प्रसादीसाठी बोलावलं गेलं.
मुनि सिरुनाई बैठे निज अधरा, बोलावत न पाई अनुशासना.
महाराष्ट्रीयन असल्यामुळे आम्ही त्यांच्या इथे बराच वेळ व्यतीत केला. त्यांनी आमच्या फराळीची देखील व्यवस्था केली.
जो कृपा चहु मोहि बाता, मति अनुरूप कहूँ हित साता.
त्यांचा फराळीची स्वीकार करून आम्ही पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली.
तो आपन चाहे कल्याणा, जतु सुमति शुभ
काही वेळातच आम्ही धारेश्वर येथे असलेल्या या धबधब्याजवळ येऊन पोहोचलो.
उधर से काय को गए माताराम?
गति सुख
सुंदर असे
इथं शॉर्टकट सोडून तिकडून.
नाना. तो तो पर नारी दारिद साई, तदहु चौथ संगति नाई.
हा धबधबा आणि निसर्ग रम्य वातावरण. हा धबधबा येथेच मैयाला भेटतो.
आ चौदह भुवन एक पति होई, होत तो
त्यामुळे मैयाचे दर्शन आणि हा निसर्ग सौंदर्य या दोन्हीचे मला या धबधब्याच्या
राम लंखन भूपाला.
पाण्यामधून हा रस्ता पार करावा लागणार होता.
वने समेत काल काला.
आम्ही सगळ्यांनी चप्पल वगैरे काढून हातामध्ये घेऊन या पाण्यामधून वाट काढत काढत पुढे चालायला सुरुवात केली. पाणी अत्यंत थंड होते.
व्यापक अनादि अनंता.
या नैसर्गिक सौंदर्याचे आनंद घेत घेत आम्ही पुढे चालू लागलो.
धेनु देव हितकारी, कृपा सिंधु मानुष तन धारी. भजन रंजन जन कल भ्राता, वेद धर्म गुण गाता.
या धबधब्याच्या जवळच धारेश्वर हे
ताहि बयरु तजी नारी माता, संसारित भंजन रघुनाथा.
प्रसिद्ध मंदिर आहे. साधारण एक पाच मिनिटाच्या चढाईनंतर
देवु
या नैसर्गिक सौंदर्याचा आनंद घेत
भजहु राम स्नेही.
आम्ही वर चढलो. या टेकडीवर आल्यानंतर मैयाचे सुंदर असे दर्शनही लागले आणि इथून हा धबधबा अत्यंत सुंदर असा विहंगमय दृश्य प्रदान करत होता.
मुनि पुलस्त के निज शिष्य
थोडा वेळ या नैसर्गिक सौंदर्याची उधळण करत असलेला हा धबधबा डोळ्यामध्ये साठवत, कॅमेऱ्यामध्ये कैद करत
माल्यवंत सचिव समाना. जासु बचन सुनि अति सुख माना.
थोडा वेळ थांबून
तात अनुज तब मुनि विभीषणा, उर धरहु कहत
पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली.
त्यानंतर हे धारेश्वर महादेव मंदिर, हे देखील अत्यंत प्राचीन
रिपु सरस कहत सत दो दूरिन करहु यहाँ हय कूहू।
असल्यामुळे अत्यंत सुंदर असे येथे एक हनुमंतरायाचे मंदिर आणि दुसरे म्हणजे भगवान शिव यांचे मंदिर.
माल्यवंत रह गयहु बहोरी, कहे विभीषण
नर्मदे हर माताराम. आम्ही आलो का मध्ये पुतळा?
त्यांचे दर्शन घेतले आणि येथे थोडा वेळ विश्रांतीसाठी बसावे या विचाराने येथे आसन लावले.
मुनि कर जोरी। कुमति कुमति सबके उर रहे, नाथ पुराण निगम अस कही।
आसन लावले आणि तोच डोळाही लागला.
जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, जहाँ कुमति तहाँ विपत्ति निदाना।
साधारण एक दीड तास आम्ही या मंदिराच्या परिसरामध्ये घालवला.
तात बहुर कुमति पति विपरीता, हित अनहित मानहु रिपु पिता।
येथे असलेल्या माताजींनी आम्हाला फराळाचे निमंत्रण दिले. दुपारी फराळी करून आम्ही पुन्हा चालायला सुरुवात केली.
काल रात्रि काल रात्रि निशिचर कुल केरी, सीता पर प्रीति घनेरी।
आता पुढचे लक्ष होते विमलेश्वर महादेव मंदिर. त्या दृष्टिकोनातून आम्ही झपाझप पावलं टाकत पुढे निघालो.
तात चरण गहे मांगहु, राखहु
काही वेळानंतर
आणि जर नाही झाला
मोर दुलार।
आम्ही विमलेश्वर महादेव मंदिर येथे येऊन पोहोचलोही होतो.
सीता देहु राम कहु, अनिसल होय तुम्हार।
पोहोचायच्या वाटेत एका माताजींनी थांबवले. त्यांना नर्मदा मैयाचे आणि
सियावर रामचंद्र की जय, पवन
नर्मदे हर.
गणपतीचे चांदीचे असलेली ही प्रतिमा सापडली असे त्यांचे म्हणणे आहे.
हनुमान की जय। वेद पुराण श्रुति सम्मत बानी, कहे विभीषण नीति बखानी।
ती मूर्ती दाखवून त्यांनी आम्ही पुढे दर्शन घेऊन पुढे निघालो. ते विमलेश्वर येथे येऊन थांबलो.
सुनत दशानन उठार साए, खल तोहे निकट मृत्यु अब आई।
त्यानंतर येथे बाबाजींनी आमच्या हातून अभिषेक वगैरे करून घेतला, त्यांचा प्रसाद ग्रहण केला आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली.
आदियत सदा सट मोहि दियावा, रिपु कर पद मूर तोहे भावा।
आम्ही साधारण सहा सव्वा सहा वाजता सुंदरधाम देहरिया येथे येऊन पोहोचलो होतो.
कहति न खल को जग माए, भुज बल जाए सीता में नाई।
येथे आल्यानंतर संध्याकाळची पूजा अर्चना केली आणि
ममपुर बसे तत छिन पर प्रीति, जत मिलो जाए नहीं कौनी।
रात्रीचा प्रसादी ग्रहण करून आपापल्या आसनावर येऊन पोहोचलो. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना नर्मदे हर.